नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त काकडे वस्ती या ठिकाणी खूप मोठ्या जल्लोषात जयंती साजरी करण्यात आली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कामगार आघाडीचे पुणे शहर अध्यक्ष श्री अमोल शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज काकडे वस्ती या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती साजरी करण्यात आली आणि यावेळी चेतन अण्णा टिळेकर, गुरुदत्तभाऊ आवटे, अध्यक्ष श्री अमोलभाऊ शिंदे, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री बाबुराव क्षेत्रे पाटील, संघटक श्री सागर हंगे, पुणे शहर संघटक श्री बाळासाहेब वाघमारे, पुणे जिल्हा अध्यक्ष श्री सचिन खंडागळे, पुणे जिल्हा पत्रकार विभाग अध्यक्ष Shri Deepak Patil, social media cell Maharashtra प्रदेश अध्यक्ष श्री अभिजित चरपे, इतर मान्यवरांच्या उपस्थितीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त अप्पर काकडे नगर येथे मानवंदना देण्यात आली. सर्व समाज एकत्रित करून अमोलभाऊ शिंदे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली आणि यावेळी श्री बाबुराव क्षेत्रे पाटील यांनी महाराष्ट्र दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करण्यात आलं. तसेच कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थित मान्यवर भाजपा नगरसेवक वीरसेन जगताप, तसेच मनसेचे अमितांना जगताप, मेजर ताजुद्दीन शेख, शैलेश पाटील, अविनाश घंटे या प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या ठिकाणी भीमसैनिकांना आणि काकडे वस्ती रहिवासी यांना थंड सरबत वाटप करण्यात आले. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.